नमस्कार, मी anand chaudhari. पु ल देशपांडे यांचा नारायण हे तुम्ही ऐकलं असेलच. आज नारायण मॉडर्न झालेला आहे. तर ऐकूया पु ल देशपांडेंचाच नारायण एका मॉडर्न रूपात. प्रत्यक्ष लग्न समारंभात नारायणावर अजून एक जबाबदारी पडलेली आहे. वराळी मंडळींच्या हातावर सॅनिटायझर शिंपडणे, डिजिटल थर्मामीटरने त्यांचे तापमान मोजणे, त्याची नोंद करून त्यांना सोशल डिस्टन्सिंग पाळून लांब लांब बसवणे, त्यातल्या त्यात बायकांना लांब बसवणे ही मोठी करामतच, कारण एकमेकींच्या अवतारांची लांबून कल्पना येऊन पुरेसे नसते. अगं बाई, ही छबीच्या लग्नात नेसली होती तीच ना ग साडी, याच्यावरच आमरस पडला होता ना. किंवा आत्याबाईंचा का ग हा लक्ष्मी हार उजळून घेतलास वाटतं. तर दुसरीकडे, अय्या गंगावन लावलेस का? फेसबुक प्रोफाईल पिक मध्ये तर खुरडलेले दिसत होते केस तुझे. तर तिसरीकडे, अगं हाच तो खड्यांचा सेट आहे ना अनंताच्या मुंजीत घातला होतास तो. हम्म, हाराच्या उजव्या बाजूचा पाचवा खडा पडला होता, मुंजीच्या फोटोत झूम करून पाहिलं होतं मी. हे असं सगळं चाललं होतं. ते साडीला, दागिन्यांना, खऱ्या खोट्या केसांना स्पर्श करून जिभेबरोबर प्रत्येकीच्या नाकातोंडावरचा मास्कही घसरत होता. बहुतेक मास्क लावून बोलले की आपण मारलेले टोकदार टोमणे आतल्यात घासले जाऊन बोथट होतील अशी प्रत्येकीला भीती वाटत असावी. म्हणजे सोशल डिस्टन्सिंग तर जाऊच दे, पण पर्सनल हायजीनचेही तीन तेरा वाजले होते. तिकडे नवरा मुलगा अडून बसला, मला लेदरचे हातमोजे हवेत. शेवटी नारायणाने स्टूम काढली, लेदरवर कोरोना अठ्ठेचाळीस तास थांबतो. तेव्हा कुठं नवरा मुलगा कापडी हातमोजे घालायला तयार झाला. इकडे नवऱ्या मुलीची वेगळीच तरा. कापडी हातमोज्यात तिची मेहंदी दिसत नव्हती म्हणून तिला प्लॅस्टिकचे पारदर्शक हातमोजे हवे होते. मुहूर्त जवळ आला तसा वधू पित्याचा धीर सुटत चालला होता. नारायणा, अरे भटजी आले नाहीत रे अजून. नारायण बोलतो, पन्नास जणांच्या यादीत भटजी धरलाच नाही हो, भटजीला वॉचमननं गेटवरच अडवलंय. पण यावर नारायणच तोडगा काढतो. भटजींना बाहेरून ऑनलाईन जोडून ॲप स्टोर्सवरून लग्नविधीची ॲप मिळवली व त्याचा ऑडिओ लावून विधी सुरू केले. जवळच्या नातेवाईकांना लिंक पाठवून मीटमध्ये जोडून घेतलं, म्हणजे त्यांना लाईव्ह लग्न पाहता येईल. आणि बाकीच्या नातेवाईकांसाठी फेसबुक लाईव्हचाही ऑप्शन ठेवला.
हे सगळं करताना लिंक धरून थोडीशी आधीच जॉईन झालेली एक थोरली आजी नारायणाला म्हणाली, नारायणा राबतोयस बाबा सारखा, जरा कपभर आयुष काढा तरी घे. नारायणाला श्वास घ्यायला काही उसंत नव्हती, पण लॅपटॉपच्या स्क्रीनचा अँगल सेट करेपर्यंत दोन मिनिटं तो एका जागी बसला. ही संधी साधून आजीनं विचारलं, मुलाकडची मंडळी स्मार्ट आहेत हो अगदी. याचा अर्थ स्मार्ट नाहीत असा धरावा. डोंबल्याची स्मार्ट. नारायण. आजीलाही हेच ऐकायचं होतं. हम्म, सांग आता. नारायण पुढे म्हणाला, काय सांगू आजी तुला? अगं मी मुलाच्या काकांना म्हणालो आपण लग्नाचा लाईव्ह टेलिकास्ट अरेंज करू, म्हणजे दोन्हीकडच्या पाहुण्यांना एकदम पाहता येईल. तर म्हणतो कसा, आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट वरून आलो नाहीये तिकडे. आता हे काय बोलणं झालं का? हा, आम्ही बोलू शकलो असतो ना, पण वधू पक्ष पडला ना आपला. एवढ्यावरून आजी मुलाच्या घरच्यांना बोलण्याचा स्मार्टनेसपणा नाही हे बोलायला मोकळी. प्रत्यक्ष मुहूर्ताच्या वेळी तर नारायण अखंड वाजणारा डीजे सारखा असतो. त्या डीजे मध्ये पण लग्न सोडून दुनियाभरची गाणी लावतात. तसाच नारायण लग्न अटेंड करणं सोडून दुनियाभरची कामं एक हाती पार पाडत असतो. एका कोपऱ्यात लॅपटॉप सेट केलेला, एका हातात स्मार्टफोनवर फेसबुक लाईव्ह, दुसऱ्या फोनच्या हँड्सफ्रीवरून कोणाशी तरी अखंड खर्डेघाशी चालू, तिसऱ्याच्या फोनवर ऑनलाईन मंगलाष्टक सुरू, व त्यात मध्ये मध्ये अरे नारायणा, अरे जरा धोतर नेसवून देतो का रे तेवढं. नारबा, ओ नारबा, ओ फूड डिलिव्हरी आली नाही का वेळेवर अजून? ब्रो, नारायण ब्रो, आमचा एक पिक काढून देतो का छानसा? नारू भाऊजी, ओ माझा पैठणीचा मास राहू द्या हो तुमच्याकडे, सेल्फी काढून झाल्यावर घेते मी. नारायणा, अरे नेटपॅक संपला. नान अंकल, नान अंकल, गेम डाउनलोड करून दे ना. अशा चारही बाजूंनी त्याच्यावर कामाच्या फैरी झडत होत्या. पण एवढं करून प्रत्यक्ष लग्न या घटनेस नारायणाला कणभरही इंटरेस्ट नसतो. मुला मुलींना आशीर्वादासाठी ऑनलाईन मीटमध्ये बसवून हा फूड डिलिव्हरीवाल्याशी हजामत करायला सरसावतो. जेवताना सॅनिटायझर नेमका कुठे ठेवला आहे हे फक्त नारायण म्हणजे नारायणालाच माहिती. जेवताना बुफे, जो तो आपापल्या हातात ताट घेऊन कोपऱ्यात उभा. मग नारायणच प्रत्येकाजवळ जाऊन सेल्फी काढतो, काय हवं नको ते बघतो. या सर्वात मध्ये मध्ये येऊन उगाच लुडबुड करणारी एक आठ नऊ वर्षाची चुणचुणीत मुलगी असते. ती सारखी कॅमेऱ्यासमोर येऊन चिकचिक चिकचिक करत असते आणि निरनिराळ्या पोजेस देत असते. कार्टीला पाहून काय माकड तोंडी आहे असं म्हणावं वाटतं, पण तिचे लाखभर फॉलोअर्स. मग काय, अरे वा टॅलेंटेड आहे हो मुलगी असं म्हणावं लागतो, काय करणार.
जेवण आटोपल्यावर सगळ्यांचा जोर आईस्क्रीमवर. मग त्यात बटरस्कॉच तळाला गेलेले पाहून नारायण मोठ्याने ओरडतो, तो मगाशी जोरात शिंकला तो पोरगा बटरस्कॉचच्याच काउंटरवर होता ना रे. सगळी गर्दी काउंटरवरून पांगते व आयुष काढाच्या काउंटरवरच अशी उभी राहते. जेवण उरकतात, मुलाकडची मंडळी निघतात. सुमी ही विदाईचा घागरा घालते. निरोप घेताना नारायण तिच्या नवऱ्याला म्हणतो, <clears throat> बरं का जावे बापू, you know just just because this corona we are we are म्हणजे sending her this like this, नाहीतर नाहीतर म्हणजे काय, we we were we had other plans, you good care take her, don't touch her without sanitizer, she she is she is नाजूक, व्हेरी नाजूक, you know. नारायणाचे डोळे पाणवतात. सुमी सासरी जाते, पाहुणेही जातात. यजमान घरात येऊन स्मार्टफोनमध्ये डोकं घालून बसतात. नारायणही सगळे फोटो सोशल मीडियावर अपलोड करतो. लाईक्स बघतो, कमेंट्स बघतो. सगळ्या फोटोजला शे हजार लाईक्स येतात, पण नारायणाच्या सेल्फीला मात्र दोनच लाईक्स, एक त्याच्या बायकोचा आणि दुसरा त्याच्या पोराचा. नारायण घरी येतो, बायको हातावर सॅनिटायझर देते, पोरगा आंघोळीसाठी गिझर सुरू करतो. नारायण आंघोळ करून शांतपणे बेडरूममध्ये जातो व चौदा दिवसांसाठी होम क्वारंटाईन होतो.